सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. जिल्ह्यात साखर कारखाने सुरू, दराचे काय, शेतकरी संघटनेचा सवाल. जिल्ह्यातील साखर कारखान्याचा गळप हंगाम ऊस दर जाहीर न करता सुरू झाला आहे. यामुळे शेतकरी संघटना आक्रमक होत असून टनाला एक रकमी चार हजार रुपये देण्याची मागणी करण्यात आली आहे. यामुळे नजीकच्या काळात साखर कारखान्यांच्या गळीत हंगामावरही परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. साखर कामगारांचा बेमुदत संपाचा इशारा. राज्य सरकारने साखर उद्योग व जोडधंद्यातील कामगारांचे वेतन व सेवा शर्ती ठरवण्याबाबत त्वरित त्रिपक्षीय कमिटी गठीत करावी. साखर कामगारांचे थकीत वेतन मिळण्याच्या प्रमुख मागणीसाठी साखर कामगारांनी सोळा डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिमंडळाचे अध्यक्ष तात्यासाहेब काळे आणि सचिव संजय पाटील यांनी दिला आहे. जिल्ह्यात रब्बीची त्र्याऐंशी टक्के पेरणी पूर्ण. सातारा जिल्ह्यात रब्बीचे दोन लाख तेरा हजार दोनशे नऊ हेक्टर सर्वसाधारण क्षेत्रापैकी एक लाख पंच्याहत्तर हजार आठशे चार हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली असून पेरणीची टक्केवारी ब्याऐंशी पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे. रब्बी हंगामातील पेरणी केलेली ज्वारी, गहू, हरभऱ्यासह अन्य पिके सर्वत्र जोमात आहेत. सर्वात जास्त एकशे पंधरा टक्के मका पिकांची जिल्ह्यात पेरणी झाली आहे. ढगाळ हवामानामुळे पिकांना किडीचा धोका. जिल्ह्यात थंडीचा कडाका कमी झाला आहे. हवामानात बदल होत असून सोमवारी दिवसभर ढगाळ वातावरण राहिले. पावसाची शक्यता व ढगाळ हवामानामुळे रब्बीतील कांदा, गहू, ज्वारी तसेच बारमाही हळद, आले आदी पिकांना रोगराईचा प्रादुर्भाव होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे बळीराजा हवालदिल झाला आहे. वाठार किरोली तालुका कोरेगाव येथे एस टी बसच्या धडकेत एक ठार. वाठार किरोली तालुका कोरेगाव येथे बाजारात पुलानजीक एस टीने रस्त्याकडेला उभ्या असलेल्या दुचाकीला धडक दिली. त्यामध्ये दुचाकीचा चक्काचूर होऊन दुचाकीस्वार जागीच ठार झाला. या घटनेची नोंद रहिमतपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. प्रताप मानसिंग घोलप वय एकोणचाळीस, राहणार घोलपवाडी, तालुका कराड असे ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. शिंदेवाडी तालुका खंडाळा येथे चार पिस्टल काडतुसे जप्त. शिंदेवाडी तालुका खंडाळा येथे पिस्टलच्या विक्रीसाठी आलेल्या संशयितांकडून सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने चार पिस्टल व चार जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. यावेळी एक संशयित पळून गेला. शुभम उर्फ सोनू अनिल शिंदे वय चोवीस, राहणार महर्षीनगर स्वारगेट पुणे असे अटक केलेल्याचे नाव आहे. सातारा येथे घरफोडीत अडीच लाखांचा ऐवज लंपास. सातारा येथील देशमुख कॉलनीत चोरट्यांनी घरफोडी करून अडीच लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. सदानंद वासुदेव जामदार, राहणार देशमुख कॉलनी सदर बाजार यांच्या घराच्या पाठीमागील दरवाजाचा कडीकांडा तोडून चोरट्यांनी दिनांक एकोणतीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान दोन लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची तक्रार करण्यात आली आहे. फलटणमध्ये घरात घुसून लुटमार, किरकोळ वादातून दमदाटी मारहाण, वीस जणांवर गुन्हा दाखल. फलटणमध्ये एकता गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या मिनी साऊंड कॉम्पिटिशन स्पर्धेवेळी झालेल्या किरकोळ वादातून पंधरा ते वीस जणांनी हाताने, लाथाबुक्क्यांनी व लांडकी दाडक्याने तसेच लोखंडी फायटरने मारहाण केली आहे.
शिवागीळ, दमदाटी तसेच घराच्या दुकानाच्या काचा फोडून लुटमार केल्याप्रकरणी वीस जणांच्या विरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस टी चालक वाहकांचा मनमानी कारभार. कोल्हापूर सांगलीच्या बसेस साताऱ्यात येत नसल्याने प्रवाशांना मनस्ताप. प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्याला महामंडळाच्या चालक व वाहकांनीच काळीमा फासला आहे. एस टी चालक व वाहकांच्या सध्या मनमानी कारभार सुरू आहे. कोल्हापूर, सांगली व अन्य आगाराच्या बसेस साताऱ्यात येत नसल्याने त्याचा प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. जे चालक वाहक साताऱ्यात बसेस आणत नाहीत अशांवर महामंडळाने कारवाई करावी, अन्यथा जन आंदोलन उभारू असा इशारा प्रवाशांनी दिला आहे. अनधिकृत फ्लेक्सवर सातारा पालिकेची कारवाई. सातारा पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून सोमवारी तीस अनधिकृत फ्लेक्स जप्त करण्यात आले. संबंधित फ्लेक्स धारकांना नोटीस पाठवण्याची कारवाई सुरू झाली असून त्यांच्याकडून प्रति फ्लेक्स दहा हजार रुपये शुल्क वसूल केले जाणार आहे, अशी माहिती अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रशांत निकम यांनी दिली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.